नमस्कार, मी जय राऊत. सायंकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा जिल्हा हिंगोलीच्या वतीने जिल्हाध्यक्ष शशिकांत रामराव वडकुते यांच्या नेतृत्वाखाली पस्तीस पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष गजाननराव घुगे, आमदार तानाजी मुटकुळे, माजी आमदार रामरावजी वडकुते, माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर, माजी जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे यांनी नियुक्त पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की पक्षाच्या ध्येय धोरणानुसार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली संघटन अधिक बळकट करण्यासाठी सर्वांनी एकजुटीने कार्य करावे. या नियुक्तीद्वारे भाजप ओबीसी मोर्चाने संघटन जिल्ह्यात अधिक मजबूत होईल, असा विश्वास जिल्हाध्यक्ष शशिकांत रामराव वडकुते यांनी व्यक्त केला. यावेळी सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना जय श्रीराम. आपण पाहत असाल, आज ओबीसी मोर्चामार्फत जिल्ह्याची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. मी मागच्या महिन्यात जिल्हाध्यक्ष गजाननदादा घुगे साहेब यांनी ओबीसी जिल्हाध्यक्षपदी माझी निवड केल्यानंतर आज सर्व कार्यकारिणी हिंगोली जिल्ह्याची आम्ही जाहीर केली. आज कार्यकारिणी जाहीर करत असताना तिथे प्रमुख उपस्थितीमध्ये या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष गजानन घुगे साहेब असतील, त्याचप्रमाणे हिंगोली विधानसभेचे कार्यसम्राट आमदार तानाजी मुटकुळे साहेब उपस्थित होते, माजी आमदार आमचे वडील रामरावजी वडकुते साहेब उपस्थित होते, माजी जिल्हा अध्यक्ष फुलाजी मामा उपस्थित होते, माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर साहेब उपस्थित होते. येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ही आम्ही आज यादी प्रसिद्ध केली. यामध्ये आठ जिल्ह्याचे उपाध्यक्ष, तीन सरचिटणीस, आठ चिटणीस, एक युवक अध्यक्ष, दोन महिला अध्यक्ष असा एकंदरीत पस्तीस जणांची कार्यकारिणी आम्ही जाहीर केली. या कार्यकारिणी जाहीर करत असताना सर्व समाजाला आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न केला, सर्व तालुक्यातून आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न केला आणि भविष्यात स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये याचा नक्कीच आम्हाला फायदा होईल या दृष्टिकोनातून आज मी ओबीसी मोर्चाची यादी जाहीर केली. धन्यवाद.
टीव्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी राजू मगर, हिंगोली.